नमस्कार मित्रांनो, तुम्ही तयार आहात का एका जबरदस्त क्विजसाठी? विषय आहे आपला हिंदू धर्म. मी विचारणार आहे 10 प्रश्न, देणार 4 पर्याय आणि सांगणार अचूक माहिती. तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे येतात, तुमचा स्कोअर काय होतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे. प्रश्न पहिला, श्री गणेशाचे वाहन कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए उंदीर, बी मोर, सी नंदी, डी गरुड. तुमचं उत्तर आहे उंदीर. माहिती: उंदीर हा चपळाई आणि बुद्धीचे प्रतीक मानला जातो. गणेशाने आपले वाहन म्हणून त्याला निवडून सन्मान दिला. प्रश्न दुसरा, भगवान विष्णूचा सातवा अवतार कोणता मानला जातो? तुमचे पर्याय आहेत ए श्रीराम, बी श्रीकृष्ण, सी वामन, डी परशुराम. तुमचं उत्तर आहे श्रीराम. माहिती: प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जातात. प्रश्न तिसरा, रामायण या महाकाव्याची रचना मूळ स्वरूपात कोणी केली? तुमचे पर्याय आहेत ए महर्षी व्यास, बी वाल्मिकी ऋषी, सी संत तुळशीदास, डी कालिदास. तुमचं उत्तर आहे वाल्मिकी ऋषी. माहिती: वाल्मिकी ऋषींना आदिकवी म्हणजेच पहिले कवी म्हटले जाते आणि त्यांनी संस्कृतमध्ये मूळ रामायणाची रचना केली. प्रश्न चौथा, श्रीकृष्णाच्या जन्मदात्या आईचे नाव काय होते? तुमचे पर्याय आहेत A Yashoda, B Devaki, C Rohini, D Kunti. तुमचं उत्तर आहे देवकी. माहिती: श्रीकृष्णाचा जन्म मथुरेत कंसाच्या तुरुंगात देवकी आणि वासुदेव यांच्या पोटी झाला. त्यांचे पालनपोषण गोकुळात यशोदा आणि नंद यांनी केले. प्रश्न पाचवा, धन, संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हणून कोणाची पूजा केली जाते? तुमचे पर्याय आहेत A Parvati, B Saraswati, C Lakshmi, D Durga.
तुमचं उत्तर आहे लक्ष्मी. माहिती: देवी लक्ष्मी या भगवान विष्णूच्या पत्नी आहेत. त्या ऐश्वर्य, संपत्ती आणि सौभाग्याची देवता मानल्या जातात. दिवाळीत त्यांची विशेष पूजा केली जाते. प्रश्न सहावा, महाभारताचे युद्ध कोणत्या दोन पक्षांमध्ये झाले? तुमचे पर्याय आहेत ए राम आणि रावण, बी पांडव आणि कौरव, सी देव आणि दानव, डी यादव आणि राक्षस. तुमचं उत्तर आहे पांडव आणि कौरव. माहिती: हे युद्ध हस्तिनापूरच्या सिंहासनासाठी चुलत भावांमध्ये कुरुक्षेत्रावर झाले होते. प्रश्न सातवा, एकूण मुख्य पुराणाची संख्या किती मानली जाते? तुमचे पर्याय आहेत ए 4, बी 10, सी 18, डी 108. तुमचं उत्तर आहे 18. माहिती: हिंदू धर्मात 18 मुख्य पुराणे आहेत, जसे की विष्णू पुराण, शिवपुराण, भागवत पुराण, पद्मपुराण इत्यादी, ज्यात देवांच्या कथा, विश्वनिर्मिती आणि तत्त्वज्ञान आहेत. प्रश्न आठवा, कर्म सिद्धांताचा सोपा अर्थ काय आहे? तुमचे पर्याय आहेत ए नशिबावर अवलंबून राहणे, बी जसे कराल तसे भराल, सी देवाची पूजा करणे, डी यज्ञ करणे. तुमचं उत्तर आहे जसे कराल तसे भराल. माहिती: कर्म सिद्धांत सांगतो की प्रत्येक मनुष्याला त्याच्या चांगल्या किंवा वाईट कृत्याचे फळ या जन्मात किंवा पुढील जन्मात भोगावे लागतात. प्रश्न नववा, हिंदू कालचक्रानुसार एकूण युग किती आहेत? तुमचे पर्याय आहेत ए 2, बी 3, सी 4, डी 5.
तुमचं उत्तर आहे 4. माहिती. ही चार युगे आहेत: सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. प्रश्न दहावा. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र नदी कोणती मानली जाते, जी स्वर्गातून पृथ्वीवर आली? तुमचे पर्याय आहेत A Yamuna, B Godavari, C Ganga, D Saraswati. तुमचं उत्तर आहे गंगा. माहिती. राजा भगीरथाच्या तपश्चर्येमुळे गंगा नदी पृथ्वीवर अवतरल्याची कथा आहे. भगवान शिवाने तिचा वेग नियंत्रित करण्यासाठी तिला आपल्या जटांमध्ये धारण केले होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.